वाळण टाकलं ते. वाळण होती त्याला.
3
मग तुम्ही ओरिजिनल ड्रायव्हर नाहीत.
बहुरूपी.
3
बहुरूपीच ओरिजिनल नाहीत.
असं आहे.
तुमच्याकडे लायसन नाही, तुमच्याकडे बॅच नंबर नाही. तुमचा बॅच नंबर दिला कुठे आहे? कुठे आहे तुमचा? हो, यांनी बहुरूपी होऊन आपली मजा घेण्यापेक्षा आपण पण एकदा यांची मजा घेऊ शकतो का नाही?
नदीला टाकलं. हो, घ्यायची का?
100%. आता ऐका, जय हिंद साहेब, तुम्ही इन्स्पेक्टर दिसताय, तुमचे स्टार कुठं गेले?
धुवायला टाकलं इस्त्रीला.
सगळं धुता. अहो नेमप्लेट पण धुवायची.
साहेबच पाण्यात बुडून आलेत सकाळच्याला.
माय माय माय, कुठल्या तळ्यात?
मग बिन पाण्याचं.
बिन पाण्याच्या का?
मग
मग आता कसं करायचं?
कोरड्या तळ्यात उड्या टाकल्या त्या साहेबांनी.
चला चला चला, लग्नाला चला.
हा
कुत्री घ्या काकाला, लेकर बांधा खांबाला.
हा,
चला पुढा पुढा, काय काय करायचं सांगा.
नदीत उड्या मारायच्या.
म्हणजे बिन कोरड्या का
सोडला आता पाणी सोडला पोत्यानं, पोत्यानं सोडला पाणी.
पोत्यानं? पोत्यात पाणी घेऊन फिरता तुम्ही?
मग काय
अहो आम्हाला पाणी नाही. इथं बघा कुठे गेलं आमरण उपोषण. पिण्याचे पाणी रोज 10 मिनिटं द्यावे. खरंय का खोटं आहे?
खरे
काय 6वा दिवस आहे आज उपोषणाचा. खरंय का खोटं आहे?
खरे.
खरंय.
छत्रपती शिवाजी महाराजांचा 200 फुटी पुतळा उद्घाटन झाला. कुठं झाला? अरबी समुद्रात झाला. 2000 कोटी खर्च झाले. मग पुतळा झाला.
शिमगाला शिमगाला आम्हाला दिवाळी दिवाळीला
बॉम्बला आला आला, लांब आला लांब आला. ह्यांना घ्या, कव्हर करा. हे आपले आहेत अनिल भीमराव शेगर. भीमराव शेगर म्हणजे डॉक्टर भीमराव आंबेडकरांचे पाहुणे का नाहीत? कसे काय
बहुरूपी म्हणजे
कायद्याने यांना बहुरूपी रूप दिलं आणि ते झाले पाहुणे डॉक्टर भीमराव आंबेडकरांचे. बरं, या ठिकाणी आपण कायद्याने लोकशाही मार्गाने या ठिकाणी आपण मागणी करत आहोत. आपण आदेश केलेले आहेत. का बरं? कारण आपण मतदार राजा आहोत. आपण मतदार राजा म्हणजे आपल्या मताने ही 4 कुत्री काम करते. कुत्री आहेत का? नाही नाही, सॉरी, ही आहेत न्यायाधीश. सातारमध्ये न्यायाधीश लाच खातात म्हणून ती कुत्री. जी लाच खातात, जी जनतेची कामं करत नाही, पदाचा दुरुपयोग करतात, ती सगळी कुत्री. आणि जी जनतेची कामं योग्य करतात ती सर्व आहेत देशाचे सेवक.
साहेबाला 4 सकाळ
तुम्हाला देणार आम्ही. काय पाहिजे तुम्हाला? तुम्हाला अन्न नाही माझ्याकडं, तुम्हाला 10 रुपये माझ्याकडं बक्षीस.
बक्षीस. बाय बँडवाले वाजवा, बँडवाले गेले आंघोळीला.
आणि
नाही बँडवाले हो 10 रुपये आहेर पकडावं लागेल का नाही?
आंघोळीला गेली का?
बरं, आमच्याकडची निधी म्हणण्यापेक्षा आमचा बँक अकाउंट सरकारने शून्य केलं. आम्हाला शेतकरी म्हणून नुकसान भरपाई नाही, आम्हाला शेतकरी म्हणून कर्जमुक्ती नाही, आम्हाला माफी नको, आम्ही गुन्हेगार नाही, आम्ही कर्जमुक्ती पाहिजे. उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी धाराशिव जिल्हा आत्ता पिंजून काढलेला आहे आणि त्यांनी काही आश्वासन दिलेले आहेत, जनतेला ती मान्य आहेत आणि त्यांचं या ठिकाणी खूप मोठी वाहवा सुरू आहे. पण वाहवा करून उपयोग नाही, तुम्ही शाबासकी द्या मतारूपाने आणि या बोटाला शाई लावून कोणाचा कोतळा काढायचा हे जनतेने सर्वांनी ठरवावं, ही माझी जनतेला मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. या तुम्ही या
होय.
शिमग्याला या बॉम्ब मारायला.
लिंबू सरबत करा.
अरे महत्वाची गोष्ट, व्हिडिओ चालू ठेवा. हे आहे 24 कॅरेट सोना, 1 रुपये तोळा. आता तुम्ही काय करा, दोन सोन्याची 5-5 तोळ्याची घ्या आणि 10 रुपये मला द्या, पटकन द्या, नाहीतर हे सोनं मिळत नाही. हे तुमच्या आरोग्यासाठी चांगलं, तुमचं पोट साफ राहणार, तुम्हाला कुठलाही आजार राहणार नाही. पटकन द्यावे आणि 10 तोळे सोनं घेऊन जावे 10 रुपयाचं.
आम्हाला नका सोनं.
नाही नाही नाही, हे तर हाल नाही तर ही सगळंच गेली पुढे मी म्हणून तर जमा केलंय.
सोन
हे जमा आहे माझ्याकडे, सोनं घ्यायचं आणि घेऊन जायचं बाहेर.
सोनं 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 घेतलं का नाही?
नाही नाही, हे माझ्या राज्यातलं सोनं आहे, हे माझ्या राज्य, हा का, हे पण सोनं आहे.
माणसं माणसं फिरून देत नाही पुढे.
या सोन्याने तुम्ही अन्न पोट भरणार. आणि हे जमिनीत उगवलंय, हे सुद्धा जमिनीत उगवलंय, हे घेऊन जायचं, हे ठेवायचं. एक तर दोन्ही पैकी एक, नाहीतर 10 रुपये द्यायचे आणि सोनं घेऊन जायचं.
शरबत करून पिते ते
1 रुपये तोळा, हे 5 तोळे, हे 5 तोळे.
आम्ही सोनंच घेत नाही. <laughs> सोनं तुमच्याकडे राहू द्या, आम्हाला सोनं परवडत नाही न्यायला. गावातले लोक म्हणते सोनं घालून फिरता म्हणते, तुम्हाला काय कमी गेलं म्हणते.
माय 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 माय, अहो पण हे सोनं तुमचं जीवन जगवणारं सोनं आहे.
मग आमचं कसं व्हायचं मग? ही सोनं तुमच्यापाशी राहू द्या, तुमच्यापाशी सुरक्षित राहतं, ते आमच्यापाशी राहत नाही.
माय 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 माय, म्हणजे
साहेबाला.
आम्ही बिन पगारी साहेब आहे.
तुम्हाला खोटे पैसे. एक मिनिट, 10 रुपयाची नोट तुम्हालाच ठेवा, काय अडचण नाही. बघा, तुमच्या हक्काचं मी घेत नाही,
साहेब.
हा
मी दिलेलं परत थुकलेलं परत घेत नाही.
हा
तर ही जी नोट आहे सर्वांनी पाहावी. ही नोट आहे भारत रिझर्व्ह बँक, भारतीय रिझर्व्ह बँक. काय लिहिलेलं आहे? 10 रुपयाची नोट आहे. 10 रुपये म्हणजे 10 दिशा मी बंद करून टाकलेले आहे या सरकारच्या. कशामुळे सांगा, कशामुळं? अहो या पैशासाठी लोकांचे जीव घेताय आणि लुटताय तुम्ही या जनतेला. आणि खोटी नोट आहे, मी सिद्ध करून दाखवू शकतो. ही बघा खोटी नोट.
हा, झाले कुठे आता ती नंबर झाला तर त्याच्या नोटीचा गावामध्ये.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा
मला दिलं नाही, तुम्हाला बी नाही.
मग काय हातन जेवायला आता हाकतन वाटायला
वा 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 वा, धन्यवाद. या पटकन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येतो 40 तारखेला.
या 40 नाही 32 तारखेला या.
कुठला चॅनल आहे?
VIS 24 Tas Marathi News, विश्वासाची धरुणी कास, सत्य घटना पोचू हमखास. पाहत राहा VIS 24 तास तमाशा.
बरोबर.
तमाशा नाही, ह्या चॅनलवर सगळे तमाशा करतात. तमाशा आहे का हे? तमाशा आहे जगण्याचा. रोडवर राहून बायका पोरं बघा ही या तोंडाकडं. सहावा दिवस आहे. काय करतो आम्ही इथं बसला? कशासाठी बसला? हे बघा मागण्या. गावातील अवैध दारू तसेच अवैध अंमली पदार्थ बंदी असताना दारू अंमली पदार्थ मोकाट सुरू विक्री. का हो? पोलीस काय करतात? पैसे खातात? नाही हो, मी नाही म्हणत, जनताच म्हणते. सामान्य नागरिक सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर, आमचा आदेश मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. गावातील अतिक्रमणे किती वाढणार व ती कधी पाडणार? सामान्य नागरिकांचे हे प्रश्न आहेत सर्व, माझे नाहीत. अमर उपोषण, पिण्याच्या पाण्यासाठी गेले 15 वर्ष पाणी नाही. जलस्वराज्य योजनेपासून खूप मोठ्या प्रमाणात पैसे खाल्ले गेले, पण लोकांच्या तोंडात पाणी नाही. आता बुडापाशी पाणी असताना लोकांच्या तोंडाला घेता येईना. लोक आमच्या गावातील तळ्याचे पाणी बाकीच्या बाहेर गावातील लोक घेऊन चालले, पण आम्हाला नाही. हे अडवत्यात पाणी आणि त्यांच्याकडनं काही घेतात आम्हाला माहित नाही. बरं ठीक आहे. गावातील लाईट चोरी थांबलीच पाहिजे. इतक्या मोठ्या प्रमाणात लाईट चोरी होतीच कशी? प्रत्येकाच्या घरात आहेच. तरुणांना रोजगार नाही तो द्या आणि त्यांचे कुटुंब नियोजन नाही, बलात्कार वाढ होत आहे ते थांबवा, तरुणांची लग्न करू द्या. बरं, हे तर प्रश्न किंवा मागण्या नाही म्हणता येणार, आदेश तर आहेत जनतेचे, परंतु असेच 405 आदेश आज आहेत. पहिल्या दिवशी एकच आदेश होता, तो होता फक्त पिण्याचे पाणी नका देऊ, पण जे वाया जाणारं पाणी आहे त्या नळाला तोट्या लावा कमीत कमी, म्हणजे दुसऱ्या दिवशी उरलं तर द्या, काय अडचण नाही. तर या ठिकाणी अशा प्रकारे खूप मोठ्या मागण्या म्हणण्यापेक्षा आदेश आहेत या सरकारला, कारण हे चारही स्तंभ हे नोकर आहेत आणि जनता ही मतदार हे राजा आहे. त्यांच्या मतावरती तुम्ही भीक मागून, पाया पडून, तुम्ही सर्व काही करून त्यांच्याकडनं विकत घेऊन, दारू पाजून, बाटल्या देऊन, हे सगळ्या गोष्टी करून, नसेल तर दंडकशाहीने आणि EVMच्या माध्यमातून तुम्ही निवडणुका लढत आहात, जिंकत आहात. या वर्षी EVM बंदी झालीच पाहिजे, EVM बंदी झालीच पाहिजे, बॅलेट पेपरवर मतदान झालंच पाहिजे, बॅलेट पेपरवर मतदान झालंच पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.